नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. आज मी वाळवणाच्या पदार्थांमध्ये रताळ्याचा किस आणि वेफर्स कसे करून ठेवायचे ते दाखवणार आहे. बटाट्याच्या किसाप्रमाणेच हा किस वर्षभर टिकतो. उपवास असेल तेव्हा झटपट गरम दुधामध्ये घालून खाऊ शकता. यासाठी ही रताळी घेतली आहे. मोठी मोठी रताळी किस करण्यासाठी वापरावी. पाण्यामध्ये पाच दहा मिनिटं रताळी भिजवून ठेवली आहेत, म्हणजे माती वगैरे असेल तर ती निघून जाते. चोळून स्वच्छ धुवून घ्यावी. कुकरला बटाटे उकडून घेतो त्याप्रमाणे उकडून घ्यायची आहेत. आतपर्यंत व्यवस्थित शिजले जावेत म्हणून एकाचे दोन भाग केले आहेत. फक्त उकडताना खूप जास्त मऊ गाळ होणार नाही याची काळजी घ्यावी. मोठी मोठी रताळी यासाठीच घेतली आहेत जेणेकरून खूप मऊ शिजणार नाहीत. दोन शिट्ट्या घेऊन मी रताळी शिजवून घेतली आहेत, पण रताळ्यांच्या आकारानुसार कमी अधिक शिट्ट्या लागू शकतात. रताळी जर लहान असतील तर एक शिट्टी देखील पुरेशी होते आणि जर मोठी असतील तर एखादी शिट्टी आणखी लागू शकते. तुम्ही पाहू शकता रताळी खूप मऊ झाली नाहीयेत, कडक आहेत, तरी देखील व्यवस्थित शिजली आहेत. आता याची जमतील तितकी सालं काढून घेऊ शकता. बटाट्याचा किस करण्यासाठीची जी मोठी किसणी असते तिनं रताळ्यांचा मोठा मोठा किस किसून घ्यावा. ताटांना थोडंसं तेल लावून घेतलं आहे. एकाच ठिकाणी न किसता ताटामध्ये किस पसरून घ्यावा. रताळ्यांची सालं न काढता देखील याचा किस करून घेऊ शकता. ताटामध्ये किस एकसारखा पसरून घेतला आहे. किसाप्रमाणेच याचे वेफर्स देखील करू शकता. काही रताळ्यांचे वेफर्स करून घेतले आहेत. दोन दिवस कडक उन्हामध्ये हा किस आणि वेफर्स वाळवून घेणार आहे. आता हे किस आणि वेफर्स अशा प्रकारे कडकडीत वाळले आहेत. पापड कुरडयांप्रमाणेच डब्यात भरून ठेवल्यास हा किस वर्षभर टिकतो. उपवास असेल तेव्हा लागेल तसा किस वाटीमध्ये काढला आहे. गरम गरम दूध यामध्ये घालावं. किस चांगला वाफला जातो. आवडीप्रमाणे साखर किंवा गूळ घालू शकता.
यामध्ये थोडासा दूध मसाला घातला आहे, छान स्वाद येतो. केशरही घातलं आहे. झटपट रताळ्याचा किस तयार आहे. वेफर्स देखील अशाच प्रकारे गरम दुधामध्ये घातले आहेत. वेफर्स जाड असतात त्यामुळे एखाद मिनिट झाकून ठेवलंय म्हणजे वाफले जातील. उपवासच हवा असं काही नाही, लहान मुलांना आवडत असल्यास त्यांना देखील याप्रमाणे करून देऊ शकता. गोडीसाठी यामध्ये गूळ घातला आहे. दूध मसाला किंवा वेलची पूड जरूर घाला. पूर्वी वाळवणाच्या पदार्थांमध्ये अशा प्रकारे रताळ्याचा किस हमखास करून ठेवला जायचा. वरून आवडत असल्यास थोडंसं तूपही घालावं. त्याचप्रमाणे तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि याची लिंक व्हॉट्सॲपवर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत किंवा नातेवाईकांबरोबर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.